लोकनेते आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त केशवनगरमध्ये ज्येष्ठांच्या हस्ते कापला केक. शरद पवार यांच्या 81व्या वाढदिवसानिमित्त केशवनगर शिवाजी चौकात महाविकास आघाडीच्या वतीने केशवनगर ज्येष्ठ नागरिक संघातील 81 वर्षे वयाच्या ज्येष्ठांच्या हस्ते केक कापण्यात आला. यावेळी झालेल्या कार्यक्रमात केशवनगरचे माजी सरपंच अजित गायकवाड, संजय गायकवाड, जितीन कांबळे, समीर कोदरे, विक्रम लोणकर, अशोक येवले, संघाचे अध्यक्ष सखाराम भोसले, प्रकाश घोरपडे, देवेंद्र भाट, राहुल शिंदे, अनिल लोणकर, साहेबराव लोणकर, डॉक्टर लालासाहेब गायकवाड, रमेश राऊत, नीलकंठ माणिक शेट्टी उपस्थित होते. लोकनेते आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहर जितीनदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य स्माइली बॉल क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये एकूण 20 संघ सहभागी झाले होते. त्यापैकी प्रथम, द्वितीय व तृतीय हे तीन पुरस्कार देण्यात आले. प्रथम पारितोषिक संकेतदादा लोणकर या संघाला देण्यात आले. द्वितीय पारितोषिक स्वर्गवासी चंचलाताई कोदरे या संघाला देण्यात आले. तृतीय पारितोषिक पप्पू शेठ जंगम या संघाला देण्यात आले.
या स्पर्धेचे प्रथम पारितोषिक तेजराज दादा फलके, द्वितीय पारितोषिक मुकेश भाट, तृतीय सुरेशदादा मोराळे आणि ट्रॉफी संयोजक अजित आबा घुले आणि अनिलजी लोणकर यांनी दिले.
पुरस्कार सन्मानित करण्याच्या वेळी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुरेश अण्णा घुले.
माहिती आहे, मी अतिशय क्रिकेटप्रेमी आहे. आजही म्हणजे मी उत्कृष्ट क्रिकेटचा खेळाडू होतो. महाविद्यालयीन जीवनामध्ये मी कॉलेजच्या टीमचा कॅप्टन होतो, फास्ट बॉलर होतो. एवढ्या आवड माझी. आजही कुठलाही टीव्हीवर रात्री सामना असो, सगळा असो, मी रात्री 12-12, एवढी आवड मलाही क्रिकेटची आहे. आज आपण पाहतोय ऋतुराज गायकवाड आता 2-3 सेंचुरी झाल्यात, आपल्या पुण्यातल्या सांगवीचा आहे. भव्य स्वागत झालं मध्ये. इंडियाच्या टीममध्ये आता नवीन येणारा एक स्टार आहे. तर अशा पद्धतीने आता क्रिकेटला प्रचंड जगामध्ये लोकप्रियता मिळालेली आहे. आणि आपण फक्त एकच तुम्हाला विनंती करेल की पंचाशी हुद्दत घालू नका. जो दिलेला निर्णय आहे तो मान्य करा. पंचांनी निपक्षपातीपणे काम करा. आणि खेळ असतो मित्रांनो, कुणीतरी हरणार असतो, कुणीतरी जिंकणार असतो, परंतु या खेळाच्या निमित्तातून आपल्याला जो आनंद मिळतो तो सगळ्यात महत्त्वाचा असतो आणि तो आनंद घ्यायचं कामच हे करा. आज पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जितीन दादा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. CSK आणि जितीन दादा टीमच्या सर्वच खेळाडूंना शुभेच्छा व्यक्त करतो. इतर ज्या खेळाडूंनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे त्यांनाही विजयासाठी शुभेच्छा व्यक्त करून मी या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुरस्कार सन्मानित करण्याच्या वेळी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुरेश अण्णा घुले, नगरसेवक बंडूतात्या गायकवाड, नगरसेविका पूजाताई कोदरे, डॉक्टर लालासाहेब गायकवाड, डॉक्टर शिवदीप उंद्रे साहेब राव लोणकर, संजय ताता गायकवाड, गणेश ढाकणे, नीलकंठेश्वर माणिक शेट्टी, देवेंद्र भाट, दादा अहिरे, माऊली मोरे, संतोष कुदळे, ऋषिकेश गायकवाड, निलेश थोरात, कैलास जगधने, संतोष शिंदे, मधुकर घुले पाटील, आकाश कांबळे, दीपक बारगुजे, सिद्धार्थ कांबळे, सौरभ पानसांडे, हर्षद चवंडके, देवा भाट, अमर भाट, ओमकार वाघमारे, गौरव पानसांडे, साक्षी कौंची. क्रिकेटचे सूत्रसंचालन आकाशदादा कांबळे व सुहासदादा भंडारी यांनी केले. आयोजक गणेशदादा उबाळे व सहकारी मित्र.
सर्वांना नमस्कार. आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त केशवनगरमध्ये विविध उपक्रम घेण्यात आले. त्यापैकी एक कार्यक्रम असा घेण्यात आला की ज्येष्ठ नागरिकांसोबत पवारसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त केक कापण्यात आले. त्यामध्ये राष्ट्रवादीचे ज्येष्ठ कार्यकर्ते व ज्येष्ठ नागरिक संघाने भरपूर प्रतिसाद छानपैकी दिला. त्यामध्ये सर्वांनी मोलाचे मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे 13 तारीख व 14 तारखेला स्मायली बॉल नाईट क्रिकेटचे आयोजन करण्यात आले. त्यामध्ये कमीत कमी एक 200 ते 250 मुलांनी सहभाग घेतला. त्यामध्ये एक 12 टीम सहभागी होते. त्यामध्ये प्रथम पुरस्कार, द्वितीय पुरस्कार व तृतीय पुरस्कार असे 3 पुरस्कार देण्यात आले. या पुरस्कार देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष सुरेश अण्णा घुले हे उपस्थित होते. त्यांनीही मुलांना मोलाचे मार्गदर्शन केले व ज्या ज्या मुलांनी क्रिकेटमध्ये सहभागी घेतले मी त्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. त्याचप्रमाणे आपण पाहिलं की कोरोनामध्ये गेल्या 2 वर्ष आपण सर्वांनीच खूप हाल सोसले आहे. हे सगळं पर्व जात असताना आता नवीन एक पर्व आपल्यासमोर येत आहे, नवीन वर्ष येत आहे. मी सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत असताना असं सांगू इच्छितो की सर्वांनी कोरोनाचे प्रतिबंध पाळा व कोरोना टाळा. मी जितीन कांबळे, पंचायत समिती सदस्य व पुणे शहर उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस व माझ्या तमाम राष्ट्रवादीच्या ज्येष्ठ नेत्यांच्या वतीनं तसेच केशवनगरच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं मी राष्ट्रवादीतर्फे सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.